गरिबांचा जीव एवढा स्वस्त झाला आहे का? महावितरणचे कर्मचारी किंवा जे कंत्राटदार आहेत हे गरिबांच्या जीवावर उठले आहेत का? हे पहा, एका गरिबाला खांबावर चढवले आहे महावितरणने आपले काम करण्यासाठी, वायरी चढवण्यासाठी, आणि त्यांना कोणत्याही प्रकारचे सेफ्टी किट दिलेले नाही आहेत. हा पहा, दुसरा कर्मचारी झाडावर चढून फांद्या तोडत आहेत. त्याला कोणताही बेल्ट वगैरे दिलेला नाही, हेल्मेट नाही, शूज नाही, काही कोणत्याही प्रकारची सेफ्टी नाही आहे. आणि ह्या गरिबांकडून महावितरण काम करून घेते, परंतु ह्या गरीब कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारचे सेफ्टी उपकरण देत नाहीत, त्यांच्या जीवाबरोबर खेळत असते. आता हा दुसरे कर्मचारी पहा, हायवेवर खांबावर चढलेले आहात आणि त्यांच्या डोक्यावर हेल्मेट नाही, त्यांना जॅकेट वगैरे काही नाही, पायामध्ये शूज नाही, कोणत्याही प्रकारची सेफ्टी उपकरणं त्यांच्याकडे नाहीत, त्यांना बेल्ट वगैरे काही घातलेलं नाही आहे. आणि अशा गरीब लोकांच्या जीवावर उठलेल्या महावितरणला आपण तंबी देणार आहोत. त्यांना ह्याबाबत विचारणा केली असता ते फक्त उडवाउडवीचे उत्तरं देतात. हो, आम्ही लवकरच त्यांना सेफ्टी वगैरे प्रोव्हाइड करू असं सांगतात, परंतु अजूनपर्यंत त्यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारची सेफ्टी प्रोव्हाइड केलेली नाही आहे. महावितरणचा हा भोंगळ कारभार आहे. हो हो, खरंच हा भोंगळच कारभार आहे, ज्याच्यामध्ये गरीब लोकांच्या जीवावर महावितरण उठलेले आहे. गरीब लोकांकडून फुकट काम करून घेतात आणि त्यांना कोणत्याही प्रकारचे सेफ्टी उपकरण महावितरण प्रोव्हाइड करत नाही. महावितरण आपल्या कर्मचाऱ्यांच्या जीवाबरोबर खेळत आहे.